नमस्कार, स्वागत आहे तुमचे स्वाद आपल्या मराठी चॅनलवर. या ठिकाणी आज आपण मसाला दूध आणि त्यासोबतच दुधाचा मसाला घरच्या घरीच हायजेनिक पद्धतीने कसं बनवायचं याची recipe तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. हा दुधाचा मसाला जास्त दिवस कसा टिकवायचा, शिवाय जास्त वेळ दूध न आटवता मसाला दूध हे दाटसर कसं बनवायचं याची देखील recipe तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. recipe कुठेही आवडली तर recipe ला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर देखील करा. तर या ठिकाणी हे मसाला दूध अगदी हायजेनिक पद्धतीने बनवल्यामुळे तुम्ही मुलांना हे आवर्जून देऊ शकता. तर मसाला दूध बनवण्यासाठी आपण इथं दोन लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. या ठिकाणी माझ्याकडं एक लिटर फ्रेश दूध आहे आणि एक लिटर शिल्लक राहिलेलं आदल्या दिवशीचं दूध आहे. तर दोन्ही दूध मिक्स करून आपण या ठिकाणी दुधाचा मसाला बनवणार आहोत, शिवाय मसाला दूध बनव देखील बनवणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपल्याला एक जाडसर आणि पसरट आकाराची या ठिकाणी कढई घ्यायची आहे. त्यामध्ये सर्वात अगोदर आपल्याला एक लिटर फ्रेश दूध गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये शिल्लक राहिलेलं आदल्या दिवशीचं दूध वापरत आहे मी. साईसकट आपण हे दूध यामध्ये मिक्स करून घेऊयात. या ठिकाणी माझ्याकडे दूध शिल्लक होतं म्हणून मी दोन्ही दुधाचा वापर केलेला आहे. तुम्ही दोन लिटर दूध म्हशीचं पूर्णपणे फ्रेश वापरू शकता किंवा दोन लिटर दूध तुम्ही पूर्णपणे या ठिकाणी गाईचं देखील वापरू शकता. गाईचं दूध हे म मुलांना पचण्यासाठी थोडंसं हलकं असतं आणि चवीलाही चांगलं लागतं, त्यामुळे तुम्ही ते वापरू शकता. तर दुधाला एक उकळी काढून घेऊया आपण. तोपर्यंत दुधासाठी लागणारा काय मसाला घेतलेला आहे आपण ते बघूयात. यासाठी आपण चार चमचे बदाम घेतलेले आहेत, चार चमचे काजू घेतलेले आहेत, यासोबतच चार आपण विलायची घेतलेली आहेत आणि थोडासा जायफळीचा तुकडा देखील घेतलेला आहे. जायफळ हे मुलांची भूक वाढवण्यासाठी मदत होते, त्यामुळे ते आपण नक्की वापरायचं आहे मसाल्यासाठी. यासोबत एक मोठा चमचा आपण चारोळी घेतलेली आहे, थोडंसं केशर घेतलेलं आहे जे जेणेकरून दुधाला छान असा रंग देखील येईल आणि सुगंधही देखील येईल. यासोबतच पाव वाटी आपण इथे milk pawder घेतलेला आहे. तर जर तुमच्याकडे milk pawder नसेल तर काजू बदामची पेस्ट देखील तुम्ही यामध्ये मिक्स करून टाकू शकता. तर एका कढईमध्ये आपण सगळे ड्रायफ्रूट्स एक दोन मिनटं भाजून घेऊयात, अगदी हलकेसे डाग पडेपर्यंत. आपलं दूध दुसऱ्या बाजूला उकळलेलं आहे बघा, मस्त एक पाच ते दहा मिनटं झालेले आहेत आणि आपले ड्रायफ्रूट्स देखील भाजून थंड केलेले आहेत आपण. तर याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण बारीक वाटून घेऊया. असं बारीक भाजून वाटल्यामुळे आपले जे मसाल्याची चव आहे ती छान लागते, शिवाय मसाले आपले जास्त दिवस टिकू देखील राहतो टिकून देखील राहतो. तर या ठिकाणी आपण विलायची आणि जायफळ घेतली होती ती बारीक करून यामध्ये टाकलेली आहे आणि एकदा मिक्सरला आपण बारीक फिरून घेतल्यानंतर यामध्ये milk pad powder add करून परत एकदा आपण याला बारीक असं या पद्धतीनं मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी दुधाचा मसाला तयार झालेला आहे, एकदम मस्त असा हा दुधाचा मसाला तुम्ही मुलांना दुधामध्ये टाकून देऊ शकता, अजिबात त्यांच्या तोंडाला तो लागणार नाही, त्यामुळे मुलं दूध एकदम चटकेशीर फस्त करशील फस्त करतील.
शिवाय हा दुधाचा मसाला तुम्ही मुलांना दुधामध्ये न देता शिऱ्यामध्ये, लापशीमध्ये देखील बनवून देऊ शक टाकून देऊ शकता. शिवाय याची तुम्ही ड्रायफ्रूट पोळी देखील बनवून देऊ शकता. मुलं आरामात ते खातील आणि त्यांना खूप सारं पौष्टिकपणा देखील भेटेल. तर ड्रायफ्रूट्स न देता डायरेक्ट तुम्ही या पद्धतीने मसाला बनवून ठेवा. फ्रीजमध्ये तो आरामात दोन ते तीन महिने टिकून राहतो आणि तुम्हाला झटपट असं कधी मसाला दूध बनवायचं असेल तर या पद्धतीनं तुम्ही मसाल्याचा पावडर वापरून असं मसाला दूध बनवू शकता. तर एक दहा ते पंधरा मिनिटानंतर दूध आपलं चांगलं उकळलेलं आहे. आता यामध्ये तयार दुधाचा मसाला टाकून घेऊया. दोन लिटर दुधासाठी आपल्याला या ठिकाणी दोन ते तीन चमचे मसाला पावडर वापरायचा आहे दुधाचा आणि त्यानंतर थोडीशी चारोळी देखील आपण यामध्ये टाकून घेऊयात. तर दूध व्यवस्थित आपण आता याला फिरवून घेऊया. याच्या ज्या काही गाठी असतील मसाल्याच्या ते काढून घेऊया आपण. त्यानंतर यामध्ये चवीनुसार साखर टाकायची आहे. तर दोन लिटर दुधासाठी आपल्याला या ठिकाणी जवळजवळ पाव ते एक वाटी साखर वापरायची आहे. साखर पूर्णपणे विरघळलेली आहे आणि आता बघा दुधाचा रंग देखील मस्त आलेला आहे आणि मस्त सुगंध सगळ्या सगळ्या घरामध्ये पसरलेला आहे. तर तयार झालेलं आहे आपलं झटपट, जास्त वेळ दूध न आटवता अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये मसाला दूध, दाटसर मसाला दूध या ठिकाणी तयार झालेला आहे. तर याचा रंग बघू शकता किती मस्त आलेला आहे. तर या मकर संक्रांतीला तुम्ही असं सुवासिनींसाठी किंवा येणाऱ्या पाहुण्यांसाठी मसाला दूध बनवू शकता. जास्त पसारा देखील होत नाही आणि जास्त तुम्हाला मेहनतही लागत नाही. अगदी चुटकी शिरशी तुमचं असं हे मसाला दूध चवदार बनतं आणि ते सगळ्यांना पिणाऱ्याला देखील खूप आवडेल. ते तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाहीत. तर फक्त कोजागिरीलाच न बनवता तुम्ही इतर वेळेला देखील असं मसाला दूध बनवू शकता. तुमचा जास्त वेळही जाणार नाही आणि पौष्टिकतेने भरपूर असेही तुमची recipe आणि मसाला दूध देखील बनेल. recipe आवडली असेल तर recipe ला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि स्वाद आपल्या मराठी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच स्वादिष्ट आणि चवदार रेसिपींसोबत. तोपर्यंत हेल्दी खा आणि मस्त राहा. धन्यवाद.